नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. अठराव्या लोकसभेच्या स्थापनेनंतरचे पहिले अधिवेशन सुरू होणार आहे. तर लोकसभेच्या नवनिर्वाचित सदस्याचे शपथविधीनंतर सव्वीस जून रोजी लोकसभा मत सभापतीची निवड होणार आहे. तर एन डी ए पक्षांनी भाजप उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. मात्र विधा विरोधकांनी उपसभापतीपदाची मागणी केली आहे. सत्ताधारी पक्षांनी उपसभापतीपद आमच्यासाठी सोडले नाही तर सभापतीपदासाठीही उमेदवारी उभा करू शकतो, असे विरोधकांनी सांगितले. खरे तर संसदीय परंपरेनुसार उपसभापतीपद विरोधकांना दिले जाते. परंतु भाजपाच्या नेतृत्वाखालील एन डी ए पक्षाकडून लोकसभेतील दोनशे त्र्याण्णव जागा आहेत, तर इंडिया ब्लॉककडे दोनशे चौतीस जागा आहेत. तर नरेंद्र मोदी यांच्या दुसऱ्या कार्यकाळात स्थापन झालेल्या सरकारमध्ये लोकसभेचे उपसभापतीपद रिक्त होती. सतराव्या लोकसभेत उपसभापतीपद रिक्त हो राहिले. ओम बिर्ला यांनी सभापती म्हणून काम केले. यावेळी विरोधकांनी असे घटनात्मक पद रिक्त होऊ द्यायचे नव्हे, तर उपसभापतीपद निवडून यावी, असे विरोधकांनी म्हटले आहे. तर लोकसभेचे उपसभापतीपद नव्हे तर लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपदही गेल्या दहा वर्षांपासून रिक्त आहे. नियमानुसार ज्या पक्षांनी सभागृहात दहा टक्क्यांहून अधिक संख्याबळ मिळाले आहे आणि सभागृहातील प्रमुख विरोधी पक्ष आहे, त्या पक्षाकडून विरोधी पक्षनेता बनवले जाते. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसमध्ये काँग्रेसकडून ती संख्या नव्हती. मात्र यावेळी विरोधकांनी पक्षनेतेपद काँग्रेसच्या खात्यात येऊ शकते. मात्र अद्यापही नावाची घोषणा झालेली नाही. तर राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते केले जाईल, असे मानले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.